पुण्यातील उद्योजक डॉक्टर मिहीर कुलकर्णी यांच्या पुढाकारातून दिव्यांग खेळाडूंना ग्रॅव्हिटी ग्रुपकडून क्लबचे अजीवन सदस्यत्व दिले जाणार असून त्यांच्या पोषणासह आर्थिक मदतही केली जाणार आहे जितेंद्र नायड पुणे ओम शिंदे पुणे समीर कोळी मुंबई सुनील मल्हा डहाणू सूर्यकांत दुर्गावळे मुंबई मयूर देवरे नाशिक या बॉडी बिल्डिंग प्र, क्रीडा प्रकारातील दिव्यांग खेळाडूंना पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या विशेष उपस्थितीत दत्तक घेण्यात आले पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिव्यांग खेळाडू दत्तक उपक्रमाचे कौतुक केले त्याचप्रमाणे अशा प्रकारच्या उपक्रमामुळे दिव्यांग खेळाडूंना समाजात समान संधी मिळतील आणि त्यांचे जीवनमान सुधारेल बिबेवाडी येथील ग्रॅव्हिटी फिटनेस क्लबमध्ये हा कार्यक्रम पार पडला हा उपक्रम आम्ही ग्रॅव्हिटी ग्रुप दोन हजार सोळापासून घेतोय आणि ह्या वेळेला त्यांना त्यांचं सगळं न्यूट्रिशनल सप्लाय आणि आमच्याकडनं जेवढी मदत होऊ शकते तेवढं ग्रॅव्हिटी ग्रुप त्यांना करणार आहे दरवर्षीप्रमाणे आणि ह्याच्यासाठी आपले पुण्याचे पोलीस आयुक्त माननीय अमितेश कुमार साहेबांनी पण त्यांचा वेळ दिला म्हणून त्यांचे पण आभार आणि सगळ्या खेळाडूंना शुभेच्छा हो ह्यांची निवड जी आहे ती जी महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग असोसिएशन जी आहे ते ह्या मुलांना निवडतं आणि मी स्वतः पण महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग आणि रेसलिंग असोसिएशनचं चेअरमन आहे तर ते त्याच्यात निवड करून ही मुलं आमच्याकडे शॉर्टलिस्ट करून येतात किती नॉर्मली चार ते पाच जण यावेळेला आहेत तर चार ते पाच मुलं मुलांना मुला दरवर्षी आम्ही करतो सत्कार तो तो आता यावर्षी ग्रॅव्हिटी फिटनेस क्लब आमचे तीन ब्रांचेस आहेत मुंबई पुणे आणि नाशिक तिकडे त्यांना आम्ही लाईफ टाईम मेंबरशिप देतोय त्यांना त्यांचं तेन प्रोटीनचं जे आहे ते प्रोटीनचं आम्ही करणार आहे प्लस त्याच्याबरोबरच त्यांना एक स्पेसिफिक मानधन आम्ही ह्यावेळेला त्यांच्या आत्ताच्या हिवाळ्याच्या विंटर तयारीसाठी देतोय सर बॉडीबिल्डिंगचं करिअर कसं आहे बॉडी बिल्डिंगचं करिअर त्यांच्या कुठला पण आपण म्हणू की हँडिकॅप ज्या वेळेला माणूस होतो त्यावेळेला त्यांना खूप स्ट्रगल करायला लागतं आयुष्यामध्ये पण त्या स्ट्रगलवरती हो मात करून ते आज एवढ्या मोठ्या एक उंची गाठतायत एक सामान्य माणूस पण तिथे जाण्याला कंटाळ करतो म्हणा किंवा बाकीचे अवॉइड करतो पण त्यांचं ह्या त्यांच्या एक आ, म्हणतो आपण धैर्यासाठी त्यांचं अभिनंदन करतो आम्ही अडॉप्ट करून त्यांच्यासाठी वेगवेगळी सोयी व्यवस्था करून जे त्यांनी आज फेलिसिटेशन प्रोग्रॅम त्यांच्या ठेवलेले आहे अत्यंत चांगले उपक्रम आहे आम्ही सर्वांच्या वतीने आपले हार्दिक धन्यवाद देतो आणि अभिनंदन करतो मला नक्कीच विश्वास आहे की जे आपले गॅरंटी ग्रुपचे जे अनस्टॉपेबल स्ट्रेंथ अनब्रेकेबल स्पिरिट ही एकूण इथे जे हँडिकॅप्ट स्पोर्ट्समॅन आहे आणि त्यांनी अत्यंत चांगले जे बॉडी बिल्डिंगमध्ये जे त्यांनी वेगवेगळे पद पदे पदके जिंकलेली आहे आणि अशा प्रकारचे जे त्यांना नवीन ऊर्जा अशा प्रकारचे कार्यक्रममुळे आणि आपली जी काही आर्थिक आणि इतर सहायता जे आपण देत आहे नक्कीच मिळेल आणि अशा प्रकारचे स्पोर्ट्समॅनला देशामध्ये नक्कीच आणखी प्रोत्साहित करतील मी ग्रॅव्हिटी ग्रुपला अशा ग्रॅव्हिटी ग्रुप नेहमी बरेचसे प्रोग्राम आम्ही मिहेर सोबत अटेंड दे केलेले आहे त्यांचे धार्मिक कार्य असतील त्यांचे सामाजिक कार्य असतील असतील त्यांचे फिटनेसची गोष्टीवर वेगवेगळे जे त्यांचे उपक्रम असते अत्यंत अभिनंदनीय आहे त्यांचे आणि त्यांचे पूर्ण कुटुंबियांचे आम्ही हार्दिक धन्यवाद देतो कारण त्यांचे आई वडील त्यांचे पत्नी त्यांचे मुलं हे सर्व मिळून हे उपक्रम वेगवेगळे उपक्रम हे राबवत आहेत अत्यंत अभिनंदनीय आहे परत आपण मला इथे बोलावले आमचे एसीपी इथे हे पण बॉडी बिल्डर आहे आपण आपली ओळख आहे नाही मला माहिती नाही परंतु राहुल आवारे साहेब पण अत्यंत चांगले स्पोर्ट्समॅन आहे आणि अत्यंत मेजर जीनके ते प्राईजेस जिंकलेली आहे ते पण आज इथे उपस्थित आहे आपले परत एकदा सगळ्यांचे अभिनंदन धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र माझं नाव जितेंद्र सुरेश नाईट मी बरेच म्हणजे तीन वर्ष झाली आता तीन चार वर्ष झाले कंटिन्यू म्हणजे हे मारतोय ऑलिम्पिक म्हणजे मा, पॅरा मध्ये केलंय परत मिस्टर युनिवर्स मारलं दोन हजार दोन हजार चोवीसमध्ये आणि त्यानंतर महाराष्ट्र महाराष्ट्रश्री मारलंय पुणेश्री मारलंय हँडिकॅपमध्ये हो आता गेल्या गेल्या जानेवारी जानेवारीमध्ये या जानेवारीमध्ये पुणेश्री मारले थैंक यू दीदी मैंने सामूँगा एक मैं सुनील मल्ला धानू से हूँ और मिस्टर इंडिया भी किया है और महाराष्ट्र भी किया है और ऊपर श्री भी किया है पालगढ़ जिला भी किया कैसे लग रहा है ग्रेविटी का तो। अभी ग्राविटी का तो, तो, तो बहुत अच्छा लगा दो साल से पचसठ रुपये मिल रहा है और प्रोटीन का पाउडर भी मिल रहा है सर मुझे हम लोग को बुलाते रहते हैं आ, हम लोग को भी आने में हम लोग को भी बहुत अच्छा लगता है कि मतलब सत्कार भी बहुत अच्छे से करते हैं हमारे थैंक यू भाई हेलो माझं नाव समीर जनार्दन कोळी मी आलय वसी नायगाव वेश्वर्ण मी प्रथम देवाचा आभार मानतो जिने करून मी देवाच्या कृपेने कीव माझे आईवळे करू मी या मंचावर पोचलो मी ग्रेव्ही फिटनेस एकदम आभार मानतो कारण त्यांच्यामुळे आम्ही आज इथे येऊ शकलो तसा मी कॉम्पिटिशन खेळतो मुंबईश्रीमध्ये खेळलोय मुंबई श्री मारलेली आहे परत ठाणेश्री मारलेले आहे त्याच्यानंतर मेरारोडशी धाणू श्री, श्री, मेरा श्री, श्री पालघर श्री अशा बऱ्याच कॉम्पिटिशनमध्ये भाग घेऊन मी मारलेले आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी स्वतःला मी असा आम्ही वेळ वाटत वाट वाट नाही की ज्यांना मी बॉडी बिल्डिंग करतो तसं मला असं बरं वाटतं की जेणेकरून की इतरांनी कर मला असे लोक जे म्हणतात की बाबा तुम्ही बॉडी बिल्ड काय पण बॉडी बिल्ड काय असतं काय कसं करावं आम्ही हँडीकॅपला हँडिकॅप म्हणतो पण आम्ही जेव्हा बॉडी बिल्ड करतो किंवा जिम मध्ये वर्कआउट करत असतो तेव्हा आमच्याकडे जी मुलं ज्या दृष्टीने बघतात ना जी मुलं आमच्या दृष्टीने बघतात की तुम्ही कशी बॉडी बनवता आणि तुम्ही एवढा हँडिकॅपवरती मात करून तुम्ही कशी म्हणजे बॉडी किंवा वर्कआउट करता पण आम्ही असं हँडिकॅप मला समजत नाही त्यामुळे आम्ही जी वर्कआउट करतो ते आम्ही एकदम नॉर्मली माणसाप्रमाणेच करतो जेणेकरून की जी आम्ही वाटो की अशी आणि मला आम्ही जिममध्ये वर्कआउट करताना आम्हाला दोन जे काही फ्रेंड्स लोक का, आहेत जे जी, जिममध्ये वर्कआउट मुलं कर, मुलं करतात ती आमच्याकडे येऊन आमच्याकडे आम विचारते सर हे कसं मारायचा हे हा कसा वर्कआउट करतात तो वर्कआउट कसा करायचा बॅकचा वर्कआउट चेतचा परत शोल्डर आमचा मग तसं आम्ही त्यांना हे करून शिकवतो बाबा हसन ह्याच्या करतात त्याच्यामुळे आमची बॉडी झालेली आहे थँक्यू सर थँक्यू आणि ग्रॅज्युएशीचे आम्ही आभारी म्हणतो थँक्यू